yawal चोपडा रस्त्यावर sakali गावाच्या पुढे वळणावर यावलकडून चोपडा जाणारी एक ट्रक अनियंत्रित झाली आणि रस्त्याच्या कडेला उलटली आहे. हा अपघात बुधवार दिनांक पाच march रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडला असून यामध्ये चालक आणि क्लीनर यांना किरकोळ दुखापत झाली आहे, तर वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. yawal शहरातून चोपड्याकडे अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावरून जात असलेल्या ट्रक क्रमांक जी जे झिरो चार ए टी बहात्तर चौतीस हा sakali गावाच्या पुढे वळणावर अचानक अनियंत्रित झाला आणि रस्त्याच्या कडेला उलटला. या अपघातामध्ये ट्रकमधील साहित्य रस्त्याच्या कडेला सर्वत्र पसरले आहे. या अपघातामध्ये चालक आणि क्लीनर यांना किरकोळ दुखापत झाली आहे. सुदैवाने यात मोठी प्राणहानी घडलेली नाही. तर या प्रकरणी yawal पोलिसांना अपघाताची माहिती देण्यात आली आहे.
त्याला इकडे लावायला लावल ते आर्मी ना ते हे त्यांना लावले नाही त्या डिवायडर सारखा.
ड्रायव्हर कोण धरा भाई?
तो ड्रायव्हर अकेले था का? कुछ लगा नहीं ना उसको, कुछ लगा नहीं ना. हाँ हाँ.